ए, रामपूर रामपूर, I, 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 I.
नमस्कार मंडळी, मी Piyush Gadekar स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज दिनांक 12 जानेवारी 2025 रोजीचा मी तुम्हाला लासूर स्टेशन बैल बाजारचा व्हिडिओ दाखवणार आहे. तर बाजारात गर्दी बघू शकता कशा प्रकारे आज बाजार भरलेला आहे आणि तुम्हाला मी टॉप क्वालिटीच्या बैलजोडा दाखवणार आहे. तर ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा आणि आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार दादा.
काय सांगितली शेठ किंमत यांची?
यांची सांगायला 65,000 रुपये.
आता हे जोड आहे का?
जोड नाही पण जोड लावून विकतो. एक आला तर एक देऊ, दोन्ही म्हणले तर दोन देऊ.
जोडला. याची सिंगलची किंमत काय सांगितली?
त्याची 35,000 रुपये.
हा, याची 35,000 आणि त्याची त्याची पण 35,000 का?
त्याची तेवढीच धरून घ्या. सिंगल सिंगल सांगायचं म्हणल्यावर.
शेठ आदत आहे की आदत आहे.
आदात आदात.
टांग्याला चालू आहे का?
हो, सांगायला चालू आहे, शर्यतीला चालू आहे.
टांग्याला चालू आहे मित्रांनो. शर्यतीचे वासर आहे ना?
हो, शर्यतीसाठीच आहे.
स्पेशल शर्यतीचे वासर आहे मित्रांनो, बघू शकता. एक काळा आहे, एक भुरका आहे. शर्यतीचे वासर आहे शेटकडं. आदत आहे, टांग्याला चालू आहे. शेठ आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
मोबाईल नंबर 7776024718.
तर मित्रांनो, कोणाला हे वासर पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा, तुम्हाला योग्य दरात हे भेटणार आहे.
ए रामपूर रामपूर, I, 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 I. मामा एक बाजूला थोडं.
शेठ याची काय सांगितली हो किंमत?
याची 41,000 रुपये.
41 का?
हो हो हो, हाकून देऊ.
हा चालू आहे टांग्याला? टांग्याला चालू आहे मित्रांनो. कसं आदत एक दोन दात आहे?
आदत आदत आदत.
आदत वयात आहे मित्रांनो, बघू शकता. टांग्याला चालू आहे, एकदम गरम वासरू आहे. याचे 41,000 रुपये बनलेला, 41,000 रुपये मित्रांनो. तर याच्या पण व्यवहारात थोडेफार कमी जास्त होणार आहे.
करून करून.
यात व्यवहारात होईल ना शेट कमी जास्त?
हो हो हो, गिराईक बी आलेलं आहे.
व्यवहारात कमी जास्त होणार आहे मित्रांनो.
चेंडू म्हणून गिराईक बी आलेलं आहे, होऊन जाईन यावर.
गिऱ्हाईक आलेले आहे तिकडून पलीकडून.
हो, जमनवाडीचं त्यांना असेच लागतात काळे मोरे आणि त्यांच्याकडे पळत्या पण असे.
बाकी वासरू, बाकी वासरू बघू शकता, एक नंबर क्वालिटीचं वासरू आहे मित्रांनो. गर्दी बघू शकता वासराला बघण्यासाठी. इकडं बघू शकता हाळीचे वासर आहे.
तुम्ही वाढा, जमाना वाढा तुम्ही.
तुम्ही विचार करू नका पाटील.
का हो?
गोरेने ऐका मग. हा, असं बोलल्यावर नाही ते तुम्हाला शब्द तुम्हाला फक्त. हा, ते तुमच्याकडे पाहू नये फक्त.
काही तोडून
तुम्हाला तिकडून नसता आवाज द्याला ना, मी इकडे बैल सोडून तुमच्या लोक आलो, काहून आला असं माणूस की आहे म्हणून. हा,
काय झालं?
इतकं रेंगाळून नाही जमायचं मग आम्ही म्हणल्यावर आम्हाला काही दलाल बाकाल नाही त्याच्यात. हो, दोन दोन.
किती जाते ती?
दोन दोन दात आहे मित्रांनो.
हा, तू टाकी काय येडो.
शेट काय सांगितली हो किंमत?
त्यांची 1,31,000.
1,31,000 का? हे दाताला कसे?
दोन दोन.
दोन दोन दात वासर आहे मित्रांनो, बघू शकता. हाळीचे ना?
हा, वाळीचे.
कशाला चालू आहे का?
सगळ्या कामाची गॅरंटी.
सगळ्या कामाची गॅरंटी राहील का यांची? बघा मित्रांनो, हाळीचे वासरं, दोन दोन दात. पहा
बस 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 बस.
शेट, यांच्या व्यवहारात होतील ना कमी जास्त?
होईन ना, होईन ना, होईन ना.
व्यवहारात कमी जास्त होणार आहे. आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
7030153972.
जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. समाधान शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगितली जोडची किंमत?
95,000.
अलीकडली 95 का?
हा, पलीकडचे 95.
पलीकडले 95 95 आहे का दोन्ही पण जोडचे सांगायचे?
हा हा, वड.
हे कामात कसे?
कामात सारे चालू आहे, पूर्ण कामाला चालू, पूर्ण बोलीत मार्के नाही, हानके नाही.
का कामाला पूर्ण कामाची मित्रांनो यांची गॅरंटी आहे. हे बघा, दाती कसे बोलले?
हे 2-4 आहे आणि एक 6-6 आहे.
ते 6-6 आहे आणि हे 2-4 आहे मित्रांनो. यांच्या व्यवहारात कमी जास्त होणार आहे. होणार ना शेठ?
मग या वरात कमी जादा होईल ना.
व्यवहारात 100% कमी जास्त होणार आहे. शेठ आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
7304685441.
जर कोणाला पाहिजे असेल मित्रांनो तर नक्की संपर्क करा.
चौकडून मार.
टॉप क्वालिटीच्या बैल जोडा आहे एकदम. बघा, एकदम मोठ्या साईजचे खिल्लार बैल आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगितली किंमत?
जोडीची 91,000 सांगायला.
91,000 का? दाताला कशी होई?
6 दात कडदात.
कामात
पुऱ्या लोखंडाची बोली.
पूर्ण मित्रांनो लोखंडाची बोली ते कामाच्या पूर्ण बोलीत राहणार आहे बैलजोड. कोणते गावरान खिल्लार आहे का? गावरान खिल्लार आहे मित्रांनो. शेटकडं आहे. आपला मोबाईल नंबर सांगा शेठ.
9325431080.
जर कोणाला ही जोड पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. जोड एकच नंबर आहे, बघू शकता. थोडे घ्या बरं पुढं. हे पहा एकदम चांग तुमचा बी घेऊ ना. रोहित शेठ नमस्कार.
नमस्कार शेठ.
काय सांगितले हो जोडचे?
जोडीचे सांगायला 91,000.
91,000 का? हाळीचे मित्रांनो बघू शकता, मोठ्या मापाची बैल जोड आहे रोहित शेटकडं. 91,000 सांगायची किंमत आहे ना? दाताला कसे आहे?
दाताला आवरी दे.
कडदातावर आहे मित्रांनो, बघू शकता. हाळीचे बैल आहे मोठ्या मापाचे, शेतकऱ्यासाठी एक नंबर बैल जोड असणारी. बघा एकदम शांत बैल आहे. शेठ व्यवहारात होईल ना कमी जास्त?
हा, कमी जादा होईल ना चॅनल.
व्यवहारात कमी जास्त होणार आहे. आपला मोबाईल नंबर सांगा बरं शेठ.
8805485282.
जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा मित्रांनो. बैल एकदम क्वालिटीचे आहे.
घेतो का?
शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगितली हो किंमत?
70,000 रुपये.
70,000 का?
हां, कडदात.
दाताला कसे आहे? दोन्ही पण काढतात आहे का?
हो.
जर्सीमध्ये आहे ना?
हां, थोडे 25%.
मित्रांनो बघू शकता बैल जोड जर्सी आहे. 70,000 रुपये सांगायची किंमत आहे. यांच्या व्यवहारात होतील ना कमी जास्त?
हां, होईन होईन.
आपण कुठले?
वाघलगाव.
वाघलगावचे आहे ना? आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
7499.
7499.
75.
75.
73.
73.
09.
09. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. यांची काय सांगितली हो शेट किंमत?
1.10.
1,10,000 का?
हां.
हे कसे दाताला काढतात?
कडदात.
काढदातावर आहे मित्रांनो. कामात कसे आहे?
एकदम दोन्ही बी खांदी उभाटे आणायचे.
दोन्ही बी कांदी उभाट्या चालते का?
हो.
यांचे 1,10,000 आहे मित्रांनो सांगायचे. कोणते आहे?
हे हाळीचे.
हाळीचे बैल आहे मित्रांनो, एकदम मोठ्या मापाचे. शेतकऱ्यासाठी पण ही बैलजोड एकदम एक नंबर राहील. घ्या बरं थोडे पुढं. बघू शकता मित्रांनो, एकदम मोठ्या मापाची बैलजोड. 1,10,000 रुपये किंमत सांगताय. व्यवहारात त्यांच्या कमी जास्त होणार आहे. बघा शेठ, या जोडचे काय सांगितले हो?
त्यांचे 90 सांगितले.
यांचे 90,000 का?
हो.
हे कसे दाताला काढतात?
करदाता.
कामात कसे आहे?
सगळे ओके.
कामात एकदम ओके ना? बघू शकता मित्रांनो, या दोन्ही बैलजोड्या एकदम मोठ्या मापाच्या आहे, हाळीचे बैल आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा, तुम्हाला योग्य दरात या जोड्या मिळणार आहे. बघा.
त्याच्यामुळे ते.